Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कर्ज देण्याच्या आमिषाने 13 लाखांची फसवणूक, सांगलीतील एकावर गुन्हा दाखल. म्हैसाळ येथे राहणाऱ्या एका व्यक्तीला पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज देण्याच्या आमिषाने तब्बल 13,71,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. सदर फसवणुकीची घटना ही 2020 ते 2023 या कालावधीत सांगलीत घडली. या प्रकरणी हारून कासिम मुल्ला, वयवर्ष 46, राहणार म्हैसाळ यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक प्रकरणी सुनील बाबगोंडा पाटील, राहणार शारदा भवनजवळ, कुपवाड रोड, सांगली याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हारून मुल्ला हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे राहतात. संशयित सुनील पाटील आणि मुल्ला यांची ओळख झाली होती. या ओळखीतून पाटील यांनी मुल्ला यांना पोल्ट्री व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचे आमिष दाखवले. सन 2020 ते 2023 या कालावधीत कर्जासाठी मुल्ला यांच्याकडून वेळोवेळी रोख, चेक आणि RTGSद्वारे एकूण 13,71,000 रुपये घेतले. पैसे घेऊनही मुल्ला यांना कर्ज मिळाले नाही. याबाबत पाटील यांच्याकडे मुल्ला यांनी विचारणा केली असता सकारात्मक प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच मुल्ला यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सुनील पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.